हातकणंगले नगरीचे लोकनियुक्त पहिले नगराध्यक्ष अरुणकुमार जानवेकर यांचं शुक्रवारी सकाळी त्यांच्या राहत्या घरी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं वय वर्ष एकोणपन्नासाव्या वर्षी निधन झालं. डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या पहिल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ते काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर पहिले नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत त्यांचा कार्यकाल होता. त्यापूर्वीच त्यांचा मनाला चटका लावणारे त्यांची एक्झिट झाल्यानं संपूर्ण शहरावर शोककळा पसरली आहे. ते माजी मंत्री जयवंतराव आवळे, आमदार सतेज पाटील, आमदार राजूभाऊ आवळे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते. दोन हजार एकोणीसच्या नगरपंचायत निवडणुकीत ते एकमेव काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. सतरा नगरसेवकांमध्ये भाजप, शिवसेना, अपक्षांनी गेली चार वर्ष समान न्याय देऊन शहराच्या विकासासाठी धडपड करीत होते. त्यांच्या जाण्यानं शहराचं खूप मोठं नुकसान झालं आहे. सर्वांना जीव लावणारे, मनमिळावू, सर्वांना राजकारणविरहित बरोबर घेऊन जाणारे नगराध्यक्ष अशी त्यांची ओळख होती. सकाळी जानवेकर यांचं हृदयविकारानं निधन झाल्यानंतर हातकणंगले येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांचा मृतदेह शवविच्छेदन करून अंत्यविधीसाठी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तत्पूर्वी अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं ग्रामीण रुग्णालयामध्ये अंत्यदर्शन घेतलं. यासाठी नगरपंचायतीमधील सर्व नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांनी प्रचंड गर्दी केली होती. दुपारनंतर फुलांनी सजवलेल्या गाडीतून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. साश्रू नयनांनी अखेरचा निरोप देण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, माजी जिल्हा परिषद सदस्या अर्चना जानवेकर, मुलगी, मुलगा, आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.